चेरपोळीजवळ ट्रकला लागली आग. मुंबई नाशिक महामार्गावर घडली घटना. आगीत मालवाहू ट्रक जळून खाक. एकोणीस एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास घडली घटना. शहापूर जवळ मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोली येथे एका मालवाहू ट्रकला आग लागल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली. ट्रकला लागलेली आग ही भीषण असल्याने यामध्ये ट्रक संपूर्ण जळून खाक झाला. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केले. शहापूर नगरपंचायत अग्निशमन दलाच्या माध्यमातून ट्रकला लागलेली आग विझवण्यात आली. आगीमध्ये ट्रकचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.